खालापूर तालुक्यातील वडवळ ग्रामपंचायत हद्दीत प्रॉपर्टी कार्डचे वाटप. केंद्र शासनाने ग्रामीण भागात स्वामित्व ही महत्त्वपूर्ण योजना राबवून ग्रामपंचायत हद्दीतील गावागावात ड्रोन सर्वे करण्यात आला होता. या योजनेअंतर्गत वडवळ ग्रामपंचायत कार्यालयात घरमालकांना प्रॉपर्टी कार्डचे वाटप करण्यात आले. या योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील घरमालकांना घराचा मालकी हक्क मिळणार असून प्रॉपर्टी कार्डमुळे राष्ट्रीय बँकांकडून कर्ज सुविधाही मिळणार आहे. वडवळ येथे झालेल्या छोटेखानी कार्यक्रमात सरपंच ज्ञानेश्वर सुतार, उपसरपंच प्रमिला मरागजे, ग्रामसेवक प्रमोद पाटील यांच्यासह सर्व सदस्य, लाभार्थी, ग्रामस्थ आणि महिला उपस्थित होत्या.
आज ग्रामपंचायत वडवळ या कार्यालयामध्ये दोन हजार एकोणीस साली महाराष्ट्र शासनाची काही स्वामित्व स्वामित्व योजना होती, महत्त्वाकांक्षी महत्त्वाकांक्षी योजना होती आणि त्याच योजनेच्या अनुषंगाने दोन हजार एकोणीस साली ग्रामपंचायत सॉरी दोन हजार वीस साली ग्रामपंचायत वडवलचे जे काही मुलगा वडवल आहे, हे जे काही गावठाण आहे शासनमान्य, तर त्या शासनमान्य गावठाणाचे प्रॉपर भूमी अभिलेख कार्यालय खालापूर यांच्या यांच्या सहकार्याने आम्ही त्या मुलगा वडवलचा ड्रोनचा सर्वे केला होता आणि ते झालेल्या सर्वेच्या अनुषंगाने जे काही मुलगा वडवल येथील जे काही सव्वीस ग्रा हे अठ्ठावीस ग्रामस्थ आहेत, त्या अठ्ठावीस जे काही मूळ घरं आहेत त्याच्यामध्ये मराठा समाजाची आणि मागासवर्गीय समाजाची अशा अकरा दोन्ही बावीस आणि इतर म मोकळ्या जागेवरच्या अशा अठ्ठावीस भूखंडांचं जो काही सर्वे झाला होता त्या सर्वेच्या अनुषंगाने आज कार्यालयामध्ये वडवळ कार्यालयामध्ये जे काही प्रॉपर्टी कार्ड आहे, सनद वाटप, ज्याच्या म्हणजे त्याचा त्या सनद वाटपाचा आज या ठिकाणी मान्य आपल्या ग्रामपंचायतीचे सन्मान्य सरपंच असतील, सन्मान्य उपसरपंच असतील, सन्मान्य आमचे ग्रामपंचायत सदस्य असतील आणि उपस्थित सर्व मुलगा वडवलचे ग्रामस्थ, महिला भगिनी आणि ह्या कार्ड वाटपाचं कार्य म्हणजे का कार्यक्रम भूमी अभिलेखचे कार्यालयाचे जे काय पा सोमवंशी साहेब असतील आणि त्यांचे सहकारी आमच्या सर्व ह्या मित्रांनी प्रॉपर या ठिकाणी स्वतः येऊन ग्रामस्थांना सनदीचं वाटप केलेलं आहे.
वडवळ ग्रामपंचायत कार्यालयात घरमालकांना प्रॉपर्टी कार्डचे वाटप करण्यात आले. या योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील घरमालकांना घराचा मालकी हक्क मिळणार असून प्रॉपर्टी कार्डमुळे राष्ट्रीय बँकांकडून कर्ज सुविधा मिळणार आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.